हां, मी वसंत काकासाहेब देशमुख, महाराष्ट्र स्वातंत्र्य सैनिक तक्रार निवारण समितीचा अध्यक्ष आहे. आतापर्यंत मी जवळजवळ चाळीसगाव, पाचोरा, कन्नड, सोयगाव, सिल्लोड, फुलंब्री, औरंगाबाद, वैजापूर या तालुक्यातल्या कमीत कमी जामनेर, जालना या तालुक्यातल्या जवळजवळ 150 ते 200 स्वातंत्र्य सैनिकांना जे वंचित होते त्या स्वातंत्र्य सैनिकांना महाराष्ट्र शासनाकडनं न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला आणि आज ते सर्व सन्माननीय पेन्शन घेत आहेत. आता हा जो बीडचा आणि उस्मानाबादचा जो प्रश्न होता, हा प्रश्न अत्यंत गहन होता आणि त्यावेळच्या शासनकर्त्यांनी ह्या लोकांवर एक प्रकारे अन्यायच केलेला होता. या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्ही सुद्धा दिनांक 9/9/2025ला माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्याकडे माननीय आमदार संजयजी केनेकर यांच्या नेतृत्वाखाली व माननीय नामदार गिरीश महाजन यांच्यासह मुख्यमंत्र्यांच्या दालनामध्ये भेट घेऊन 15 मिनटं या बाबतीमध्ये चर्चा केली आणि त्या चर्चेमधनं ज्या स्वातंत्र्य सैनिकांवर अन्याय झालेला आहे त्यांना त्यांची परत फेर तपासणी करून त्या स्वातंत्र्य सैनिकांच्या वयांचा विचार करून आपण विशेष बाब म्हणून यांना आपण मान सन्मान द्यावा या संदर्भामध्ये आम्ही शासनाकडे मागणी केलेली आहे आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा मान्य केलं. या बाबतीमध्ये मी सविस्तर अहवाल शासनाकडनं मागून घेतो. म्हटलं साहेब, या गोष्टीला 9-10 वर्ष झालेत. आम्ही 2015पासनं आपल्याकडे या बाबतीमध्ये मागणी करत आहोत, परंतु मराठवाड्यातल्या स्वातंत्र्य सैनिकांवर जो अन्याय झालेला आहे तो अन्याय आपण आपल्या काळामध्ये दुरुस्त कराल असं आश्वासन आपण आम्हाला 16/1 आपलं 2016ला त्यांनी आम्हाला बैठक घेऊन निवेदन दिलेले असताना त्यांनी त्या ठिकाणी मान्य केले की बा ही काही अवघड गोष्ट नाही आहे, त्यांना त्यांचा मान सन्मान त्या स्वातंत्र्य सैनिकाला दिला जाईल. परंतु गेल्या 9 वर्षापासून आम्ही शासनाकडे या बाबतीमध्ये अनेक पाठपुरावा करताना शासकीय अधिकारी जे आहेत की जे कुंभकर्णाच्या झोपेमध्ये आहेत आणि त्यांनी प्रत्येक वेळेला काही ना काही GR काढून या स्वातंत्र्य सैनिकांवर, मराठवाड्यातल्या स्वातंत्र्य सैनिकांवर अन्याय करीत आलेले आहेत. या बाबतीमध्ये आपण योग्य तो निर्णय घ्यावा. या संदर्भामध्ये 9 तारखेच्या मिटिंगमध्ये सविस्तर अशी चर्चा झाली आणि त्या सविस्तर चर्चेमधनं त्यांनी अगदी स्पष्ट शब्दामध्ये आमच्या शिष्टमंडळाला, या माननीय आमदार संजयजी केनेकर होते, गिरीश महाजन होते, यांच्या समक्ष सांगितलं की यामध्ये मी एक शुद्धीपत्रक काढून मराठवाड्यातील स्वातंत्र्य सैनिकांवर अन्याय होणार नाही या बाबतीमध्ये मी योग्य तो दखल घेतली. आता या गोष्टीला आता 9 तारीख झाली, 9 तारखेमुळे बंद करा, 9 तारखेला आता कालावधी गेलेला आहे. तर एखाद्या वेळेला उद्याच्या 17 सप्टेंबरच्या कार्यक्रमामध्ये काहीतरी घोषणा होण्याचा संभव आहे. त्यामध्ये आम्ही अशा मागण्या केलेल्या आहे की स्वातंत्र्य सैनिकांना भारतातील इतर राज्याप्रमाणे जे मानधन दिले जातं ते मानधन महाराष्ट्र शासन पुरोगामी असल्यानंसुद्धा त्या स्वातंत्र्य सैनिकाचं 20,000 रुपयावर मानधनाची बोळवण केल्या जाते. वास्तविक आपल्या शासनाच्या पदाधिकारी हे 1 लाख लाख 1.5-1.5 लाख रुपये असूनसुद्धा त्यांना महिन्याला जर त्यांना पगार पुरत नाही तर अशा या 20,000मध्ये त्या स्वातंत्र्य सैनिकाने कसं कुटुंब चालवावं या बाबतीमध्ये आपण योग्य निर्णय घेऊन इतर राज्याप्रमाणे त्या स्वातंत्र्य सैनिकांच्या मानधनामध्ये वाढ करावी हो आणि तशा प्रकारचे एक शुद्धीपत्रक काढून तसं आपण जाहीर करावं असं मी त्यांना त्या निवेदनामध्ये स्पष्ट केलेले.
आपलं नाव?
दुसरी गोष्ट अशी की
आपलं नाव? आपलं नाव?
वसंत काकासाहेब देशमुख.